गणपती बाप्पा. नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचं गणेश मंडळ या भागासाठी आज आपण माण तालुक्यातील दहिवडी येथील तीन बत्ती गणेश मंडळात आपण आलेला आहे. आपल्या सोबत आहेत आज या गणेश मंडळाचे कार्यकर्ते. खरं तर तीन बत्ती गणेश मंडळ हे नाव का दिलं, केव्हा स्थापन केलं हे मंडळ आणि कोणकोणते अ, सामाजिक उपक्रम या मंडळाने राबवलेले आहेत, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण या गणेश भक्तांशी संवाद साधणार आहोत.
तीन बत्ती गणेश गणे गणरायाचं आपल्याला दर्शन होते. अतिशय सुबक अशी ही मूर्ती आहे आणि ही गण मूर्ती आपल्याला आदित्य अभय गलंडे यांनी दिलेली आहे. या मूर्ती शेजारीच आपल्याला विठू माऊलीचं दर्शन होत आहे. एक वेगळाच उपक्रम यावेळी या मंडळानं राबवलेला आहे. खरं तर महाप्रसाद हे या मंडळाचे एक वैशिष्ट्य आहे आणि आपल्याला महाप्रसादाचं दृश्य पाहावयास मिळत आहेत. दहिवडीतील गणेश भक्त महाप्रसादाचा आस्वाद घेताना आपल्याला दिसत आहेत. विशेष म्हणजे पाण्याची बाटलीसुद्धा त्यांनी यावेळी लो गणेश भक्तांना दिलेली आहे. एक वेगळंपण यावेळी त्यांनी दिलेलं आहे. भक्तांना पाणी चांगलं मिळावं हा त्या पाठीमागं उद्देश आहे. आणि विशेष आपल्याला दृश्य पाहावं मिळत आहे ते भजनी मंडळातील महिलाही नी यावेळेला महाप्रसादाचा आस्वाद घेतलेला आहे. खरं तर पुरुषही व्यवस्थित भाविकांना जेवण मिळते का नाही हे पाहत होतं, त्याचबरोबर महिलांनी तेवढीच तेवढाच सहभाग नोंदवलेला आहे. नुसता सहभाग नाही तर महिलांनी सुद्धा भक्तांना महाप्रसाद वाढण्याचं काम केलेलं आहे. आता आपण आलोय ते महाप्रसाद कशा पद्धतीने बनवला जातोय, कार्यकर्ते आपल्या माणदेश भूषण सोबत आहेत. खरं तर एवढा मोठा महाप्रसादाचं नियोजन याच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. माणदेश भूषणशी बोलताना सांगितलं की आमच्याच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी महाप्रसाद बनवलेला आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते महाप्रसादाचं दृश्य आहे. कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने बनवलेलं आहे, एक कार्यकर्त्यांचं एकजूट एकमत आपल्याला दिसत आहे. अतिशय चवदार हा महाप्रसाद आहे. वाढण्याचं नियोजन कसे कार्यकर कार्यकर्ते या मंडळातील करत आहेत हे आपल्याला पाहावयास मिळत आहेत. तरुणांना यांचाही मोठ्या प्रमाणात मोठा सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. सामाजिक ऐक्याचं प्रतीक म्हणून हिंदू मुस्लिम एक प्रतीक असलेलं हे महा गणेश मंडळ आपल्याला पाहावयास मिळत आहेत. मोठा उत्साह या गणेश भक्तामध्ये आपल्याला दिसत आहेत. वाढण्याचं नियोजन अतिशय काटेकोरपणे हे गणेश भक्त करत आहेत.
या मंडळाचं कौतुक सर्वत्र होताना दिसत आहेत. लहान मोठे असे सर्वच गणेश भक्त भाविक गणेश भक्तांना वाढण्यासाठी नियोजन करताना पण दिसत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
अ, एक सांगा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
अं, माझं नाव दीपक जनार्दन काशी.
बर, तीन बत्ती गणेश चौक हे नाव दिलेलं आहे, ते का नाव दिलेलं आहे?
साधारणतः अं, पूर्वी इंग्रजांच्या काळामध्ये या चौकामध्ये एक अं, तीन बत्त्या, अं, म्हणजे तीन बत्ती असायच्या त्या काळामध्ये, असे पूर्वीचे लोक सांगतात, आपले जुने जाणते वडीलधारी मंडळी सांगतात.
बर.
आणि ते नावच आम्ही थोडस त्याच नावाला पुढं चालू करण्यासाठी या मंडळाचं आम्ही अं, तीन बत्ती चौक असं नामकरण केलेलं आहे.
बर, किती वर्षापूर्वी हे गणेश मंडळ स्थापन केलं?
साधारणतः एक पाच वर्षापूर्वी हे गणेश मंडळ स्थापन झालं.
बर.
या गणेश मंडळाचं नाव पूर्वी थोडस हेरंब गणेश मंडळ असं होतं.
हा, म्हणजे गणरायाच.
हा, गणरायाचंच नाव ठेवलं होतं आम्ही.
बर.
आणि त्यानंतर मग सर्व आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा अशी झाली की आपण थोडस वेगळं आणि हा जुनं नाव आपण थोडस ते कंटिन्यू करूया, म्हणून आम्ही त्या अं, गणेश मंडळाचं नावाचं थोडस नामकरण केलेलं.
असं जुनं नाव नामकरण बदललेलं आहे.
हा.
अं, धन्यवाद. अं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव वसव सर, अं, सुनील सुरेश वसव, अं, शिक्षक आहे मी आणि या मंडळाचा कार्यकर्ता.
पूर्ण. हा. बर. अं, बर सर, एक सांगा, आपलं गणेश मंडळ अं, जे कोणकोणते सामाजिक उपक्रम राबवत आहे?
गणेश मंडळाच्या मार्फत आता परवा दिवशी बीपी शुगरची तपासणी झाली. उद्याच्याला आणखीन अं, आपल्या डॉक्टरांच्या मार्फत लायन्स क्लब आणि नेत्र तपासणी अं, हे सामाजिक उपक्रम घे- घेण्यात येणार आहे.
नेत्र नेत्र तपासणी.
म्हणजे लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या सामाजिक गरजा, अं, वैद्यकीय उपचार असतील, हे सगळे ट्रीटमेंट इथं मोफत सुविधा दिली जाणार आहे आणि डॉक्टरांच्या वतीने फ्री चेकअप केलं जाणार आहे.
बर. ते चेकअप करणार आहे.
हा,
बर, अं, जिवंत देखावे वगैरे काय? अं,
जिवंत देखावा असतो. आता शेवटचे तीन दिवस जरा पावसाचं प- वातावरण आहे. शेवटच्या तीन दिवसामध्ये आता जिवंत देखावा दाखवला जाईल. खूप लोक येतात, त्याला गर्दी करतात आणि एक सामाजिक संदेश दिला जातो त्यातनं.
बर. बर.
दारूबंदी असेल किंवा बेटी बचाव असेल, असे वेगवेगळे संदेश मंडळाचे कार्यकर्ते, छोटी छोटी मुलं आहेत, तरुण मुलं, त्या मुलांच्या मार्फत हा संदेश लोकांपर्यंत दिला जातो. प्रचंड गर्दी असते बघायला आणि संध्याकाळी दहा पर्यंत हे कार्यक्रम चालतात.
बरं, एक सांगा सर, अं, आतापर्यंत तुमचे कुठल्या विषयावर देखावे होते, म्हणजे त्याच्यातला एखादा प्रसिद्ध कुठला देखावा झाला?
अ, प्रसिद्ध देखावा तर शेतकऱ्याची जी आत्महत्या होती मागच्या वर्षी, त्याच्यावर संदर्भातला जो देखावा केला होता मुलांनी, प्रचंड प्रतिसाद दिला लोकांनी त्याला की शेतकरी आत्महत्या का होत आहेत आणि मग शेतकरी आत्महत्या वाचवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे आणि या संदर्भातले देखावे असतील, दारूबंदी असेल, असे वेगवेगळे सामाजिक विषय घेतले जातात आणि प्रबोधन केलं जातं.
बर. बर. बर, या वर्षीचा अं, देखावा कुठला आहे म्हणजे आपल्या प्रेक्षकांना बघण्यासाठी?
या वर्षी साधारणतः हे बारा फूट विठ्ठलाची मूर्ती जी आहे ते मंडळाचं खास आकर्षण ठरलेलं आहे गावामध्ये.
बर, हा हा. बर.
आणि उद्यापासून आमचं साधारणतः थोडस विनोदी असं लाडकी बहीण या विषयावर अ, नाटिका बसवण्याचा मानस आहे,
सामाजिक नाटिका बसवलेली आहे.
बर, जे अं, लाडकी विनोदी लाडकी बहीण मध्ये काय अं, विषय असणार आहे तरी तुमचा विनोद म्हणजे तरी काय असणार आहे तुमचा काय अं, विचार आहे त्याच्यात काय लोकांना
ते उद्यापासून चालू होईल. यामध्ये ना शासनानं लाडकी बहीण योजना चालू केली आहे, त्या त्या- त्याला अनुसरूनच थोडस त्या विषयावर एक अ, विनोदी असे नाटिका बसवण्याचं आमचं नियोजन आहे.
जिवंत देखावा तसा केलेला आहे.
हा, जिवंत देखावा.
जीवन दाखवा. अं, धन्यवाद. अं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनिल किसन काशे.
बर, काय अं, ग- नोकरी?
मी आता सेवानिवृत्त अ, शासकीय कर्मचारी आहे.
बर.
या मंडळात अ, हे मंडळ स्थापन झाल्यापासून आम्ही सर्व या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे या मंडळाचा अध्यक्ष हा मुस्लिम, म्हणजे जे आमचे मंडळ तीन बत्ती चौक दोन हजार वीस सालापासून सुरुवात झाली, त्या मंडळाचा अध्यक्ष मुस्लिम असल्यामुळं तिथे हिंदू मुस्लिम ऐक्य आणि सामाजिक सलोखा या भावनेतून आमचा मंडळ तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात अ, प्रसिद्ध झालेला आहे.
हा. ऐक्य बर.
आणि येथे सर्व जे कार्यकर्ते आहेत ते हिंदू मुस्लिम अगदी एकोप्याने, सामंजस्यपणे आणि बंधुभावाने एकत्रित येऊन सर्व शा- म- जे कार्यक्रम असतात ते आम्ही आनंदाने पार पडतो. कुठेही हेवेदावे होत नाही. मंडळाच्या सातव्या दिवशी महाप्रसादाचं मोठं अं, जेवण सर्व ग्रामस्थांना अगदी आनंदाने सर्व येऊन अं, भक्तिभावाने त्याचा आस्वाद घेतात आणि अगदी आनंदाने ते त्याचा आस्वाद घेऊन आम्हाला शुभेच्छाही देतात. त्या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे ज्या सालापासून आम्ही हे मंडळ चालू केलं त्या सालापासून बीपी शुगर तपासणी असू द्या, महिला आरोग्य शिबिर आणि सर्व अ, मोतीबिंदू तपासणी शिबिर या सर्व गोष्टीचं आम्ही नियोजन करतो आणि त्या त्या लोकांना, त्या त्या लाभार्थींना त्याचा अ, पुरेपूर फायदा देऊन त्यांना त्यातून अ, आम्ही समाधान देतो.
आरोग्याचे हा. धन्यवाद. अं, तुमचं नाव सांगा.
अमोल नारायण पाटील.
अमोलजी, एक सांगा, अं, महिलांच्यासाठी अं, कोणकोणते कार्यक्रम यावर्षी ठेवलेले आहेत?
यावेळेस महिलांसाठी आम्ही अ, दोन तीन दिवस झाले महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा संध्याकाळच्या रोज संध्याकाळी घेतल्या होत्या.
बर.
त्यातून ज्या महिला बक्षीस दिले मंडळातर्फे त्यांनी स्पर्धा घेतल्या, जसे अ, संगीत खुर्ची, ते विविध वेगवेगळे कार्यक्रम ते अ, ह्याच्यात चालतात, आपले होम मिनिस्टरला चालतात, त्या पद्धतीने आम्ही इथे
संगीत खुर्ची आहे, विविध लिंबू चमचे असेल, होम मिनिस्टर पद्धतीचे कार्यक्रम आम्ही
ठीक आहे.
कार्यक्रम घेतले तीन दिवस.
बरं, लहान मुलं काय आपल्याकडे?
लहान मुलांचे बी घेतले, महिलांचे बी घेतले,
विविध गुण विविध गुणदर्शन गाणी वगैरे साधारणतः
त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम
भरपूर घेतले.
छोटे छोटे कार्यक्रम आम्ही घेतच असतोय.
छोट्या मुलांना
बर बर, आता एक सांगा, खरं तर आता तुम्ही अं, पुढल्या वर्षीचं काय नियोजन असणार, ह्याच्यापेक्षा वेगळं काय?
आम्ही प्रत्येक वर्षी मंडळाच्या वतीनं असं काहीतरी वेगळं, काहीतरी म्हणजे थोडंसं हटके असं देण्याचा प्रयत्न करत असतोय.
हम्म. हम्म. बर.
तर अजून काय आमचं त्या पद्धतीने नियोजन झालेलं नाही, तरी आम्ही पुढच्या वर्षी
पण आहे नियोजन.
आणि पुढल्या वर्षी महिलांसाठी आम्ही आरोग्य शिबिर अ, निय- म्हणजे नियोजनात आहे की महिलांचे जे काही प्रश्न असतात, त्यांच्या आरोग्याची जे निगडीत काही समस्या असतात,
थोडस
हम्म.
ती सोडवण्यासाठी महिला आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात घेण्याचा आमचा मानस आहे. त्या पद्धतीने आम्ही त्याचे नियोजन करणार.
आता हे जे जेवण केलंय मंडळात, महाप्रसाद जो केला तो सगळा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलाय स्वतः, आणि सगळे आमचे मुस्लिम
हा, महाप्रसाद. बर. म्हणजे सर्वजण
सगळे झटत असतात.
सर्व धर्म सगळ्यांनी आम्ही केलं. कोण पिढी बाहेरचा माणूस नाही, आम्हीच केलं आहे सगळं.
आहे.
म्हणजे तुम्हीच ते बनवलं.
एकोपा एकोपा आहे आमचा,
एक
हा,
आमची युनिटी आहे. या पद्धतीने आमचे सगळे कार्यक्रम चालतात आणि सगळे त्यात सहभागी होतात.
आम्ही तो
महिला असू देत, पुरुष असू देत, मुलं असू देत, सगळे अगदी करतात, जे पडेल ते काम करतात,
हो.
आनंदाने सगळे एकोप्याने सगळे.
ठीक पण बरं, एखादं बक्षीस वगैरे आपलं मंडळाला आतापर्यंत मिळालेलं आहे का?
कार्यक्रम पार पडला जातो. हा मंडळ आमच्या मंडळाला गेल्या वर्षीच बक्षीस मिळालेलं आहे, परंतु ते देण्यात आलेलं नाही.
नवीनच मंडळ आहे. हा, अजून ते भेटलेलं नाही, वितरण झालेलं नाही त्यांचं.
तेव्हा अजून त्यांचा कार्यक्रम
नाही.
पण तुम्ही ते त्या ह्याच्या प्रवासापर्यंत पोहोचलेला आहे, म्हणजे चांगलं नियोजन आहे, बक्षिसापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहे.
आणि आमच्या मंडळाची बऱ्यापैकी बाहेर आता सध्या ख्याती आहे की साधारणतः बाबा हे मंडळ हा हे छानपैकी कार्यक्रम राबवतो,
तीन बत्ती चौक गणेश मंडळ म्हणजे गणेश भक्तापर्यंत तुमचं मंडळ पोहोचलेलं आहे कमी कालावधीत.
पोहोचलेले आहे पोहोचलेले आहे. यापुढे आम्ही इथून पुढे आम्ही आणखी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतील, शिबिर असतील, काहीतरी असं वेगळे पण दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
वेगळं पण
तसेच अं, या नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, नगरसेवक सुखुशीने आनंदाने आम्हाला महाप्रसादासाठी तेलाचे डबे, साखर म्हणजे हा ते स्वतः अगदी आनंदाने स्वतः होऊन इथं मंडळात पोच करतात.
काय महाप्रसादाला
त्याबद्दल सुद्धा आम्ही सर्व त्यांचे आभार आहे.
धन्यवाद.
बरोबर आहे.
अं, तीन बत्ती गणेश मंडळानं काय काय उपक्रम राबवले आहेत आणि का नाव दिलेलं आहे, अशी विविध माहिती आज आपल्याला तीन बत्ती गणेश मंडळाच्या अं, कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. अल्पावधीतच गणेश भक्तापर्यंत हे मंडळ पोहोचलेलं आहे. खरं तर या सर्वांनी आपल्या माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि या गणेश मंडळाच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.